Hi hello everyone. Alandi पंढरपूरची वारी अगदी प्रसन्न वातावरणात चालू आहे. आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ म्हटलं की आपल्या सर्वांनाच तळणीचे पदार्थ खावेसे वाटतात. त्यातलाच एक कापणी हा पदार्थ आज आपण बघूया. मस्त गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या बनवूयात. चला तर त्यासाठी मी इथे पावशेर गूळ घेतला आहे. तो पाण्यात आपल्याला गरम करायचा आहे. गव्हाच्या पिठाच्या कापण्या अगदी खुसखुशीत लागतात. त्यासाठी इथे मी बडीशेप घालतीये थोडीशी आणि सुंठ पावडर घालतीये. हे आपल्याला 5 ते 6 मिनिट उकळी काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ मिक्स करून घेऊया. त्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालून घेऊया, म्हणजे अगदी खुसखुशीतपणा येतो. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम आहे त्यामुळे मी उलथन्याचा वापर करून ते मिक्स करत आहे. चला आता त्यामध्ये आपण हे गुळाचं पाणी ॲड करायचं आहे. जसं लागेल त्याप्रमाणे तुम्ही स्टेप बाय स्टेप ॲड करू शकता. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यात आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता 5 ते 10 मिनिट कणिक मस्त भिजलेली आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया आणि मध्यम जाडसर अशी याची लाटी लाटून घ्यायची आहे. 6 ते 7 दिवस अगदी मस्त राहतात कापण्या, खुसखुशीत होतात. चला तर ह्याची आता एक व्यवस्थित लाटी लाटून घेऊया. त्यामध्ये मी खसखस घातली आहे. एका बाजूने खसखस लावायची आणि हे परत मीडियम असं थोडंसं जाडसर लाटी त्याची लाटून घ्यायची. मध्यम लाटी लाटून झाल्यानंतर आपल्याला ह्याचे काप काढायचे आहेत. तुम्ही बघू शकता उभे आणि आडवे मी काप काढलेले आहेत. खसखशीचा फ्लेवर अगदी छान लागतो, त्यामुळे आपण याच्यामध्ये खसखस घालायची आहे. आपल्या कापण्या कट करून झालेल्या आहेत. तोपर्यंत मध्यम आचेवर तेलही तापलेलं आहे. आता आपल्याला ह्या गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत.
येस, आता आपण हे तळून घेऊया. मीडियम आचेवर आपण ब्राऊन कलर येईपर्यंत ह्याला तळून घ्यायचं आहे. भोपळ्याच्या घारगेची रेसिपी आपण बघितली अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि या कापण्याची रेसिपी पण तुम्ही नक्की ट्राय करू शकता. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली आहे. चला तर मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका इझी आणि क्विक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.